नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि व्यापारी बंधूंनो, मी श्रुती स्वागत करते आपल्या Agricola चॅनलवर. आपण सर्वांनी मागील व्हिडिओ तूर, कापूस, कांदा या पिकांची अपडेट पाहिली. आपला प्रतिसादही चांगला मिळतोय. त्याचसोबत प्रेक्षकांच्या येणाऱ्या कमेंटची देखील आम्ही दखल घेत असतो. मागच्या व्हिडिओत आलेल्या कमेंटमधील मागणीप्रमाणे आज आपण हरभरा पिकाची सविस्तर माहिती या व्हिडिओत पाहणार आहोत. या व्हिडिओत पाहूयात हरभऱ्याच्या बाजारभावावर परिणाम करणारे महत्त्वाचे घटक, सद्यस्थिती आणि पुढे संभाव्य दराची काय स्थिती असेल, दर कशावर अवलंबून असतात याची सविस्तर माहिती पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. याआधी तुम्हाला एक महत्त्वाचं काम करायचं आहे. समजा तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आत्ताच करा आणि बेल आयकॉनवरही प्रेस करा, म्हणजे चॅनलवर आलेला एकही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. आता वळूयात आपल्या मुख्य विषयाकडे. शेतकऱ्यांनो, आपण कुठलंही पीक शेतात घेताना पेरणीपासून ते विक्रीपर्यंत बाजारभावाची माहिती मिळवत असतो. पण हा दर कशावर अवलंबून असतो याचा कधी विचार केलाय का? सुरुवातीला दरावर परिणाम करणारे घटक पाहूयात. हरभऱ्याच्या बाजारभावावर अनेक घटक प्रभाव टाकत असतात. हे घटक देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर बदलत राहतात, त्यामुळे शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी त्यावर बारकाईने लक्ष ठेवणं आवश्यक आहे. नेमकं बाजारावर परिणाम करणारे घटक कोणते आणि त्याचा कसा परिणाम हरभरा भावावर होतो, चला पाहूयात. या घटकांची सविस्तर माहिती आता सांगते. हरभरा भावावर परिणाम करणाऱ्या मुख्य घटकांपैकी महत्त्वाचे घटक म्हणजे नंबर 1, उत्पादन आणि हवामान. हरभऱ्याचं उत्पादन तसं तर मुख्यतः रब्बी हंगामात होतं. हवामानाचा मोठा प्रभाव या पिकावर होत असतो. आपल्याला माहिती आहे, वेळेवर पाऊस पडल्यास उत्पादन वाढतं आणि bajarbhav कमी होतो. दुष्काळ किंवा अवेळी पाऊस झाल्यास उत्पादन घटतं आणि bajarbhav वाढतो. तसंच गारपीट आणि रोगांचा प्रादुर्भाव असल्यास पुरवठा कमी होतो आणि दर वाढतो. नंबर 2, सरकारी धोरणे आणि किमान आधारभूत किंमत. सरकार दरवर्षी किमान आधारभूत किंमत अर्थात MSP ठरवत असते. 2025 साठी हरभऱ्याची किमान आधारभूत किंमत 5440 रुपये प्रति क्विंटल आहे. MSP पेक्षा bajarbhav कमी असेल तर सरकार हस्तक्षेप करून खरेदी करू शकतं. सरकारचं निर्यात धोरण बदलल्यास बाजारभावावर परिणाम होतो. नंबर 3, मागणी आणि पुरवठा. हरभऱ्याच्या मागणीवर देखील भाव अवलंबून असतात. जसं की हरभऱ्यापासून डाळ, बेसन, प्रथिनयुक्त खाद्यपदार्थ तयार होतात, त्यामुळे कायम मागणी असते. सणासुदीच्या काळात मागणी वाढते, त्यामुळे भाव देखील वाढत असतात. त्याचसोबत पुरवठा देखील अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. जर उत्पादन चांगलं असेल तर बाजारात मोठ्या प्रमाणात हरभरा येतो, त्यामुळे दर कमी होतात. कमी उत्पादन आल्यास भाव देखील वाढतात. नंबर 4, आंतरराष्ट्रीय बाजारपेठ आणि निर्यात आयात. आपला भारत देश हा हरभऱ्याचा सर्वात मोठा उत्पादक आणि निर्यातदार आहे. जर भारताने निर्यात वाढवली तर देशांतर्गत पुरवठा कमी होतो आणि भाव वाढतात. तसंच मोठ्या प्रमाणात हरभरा आयात झाल्यावर बाजारभावावर नकारात्मक परिणाम होतो. नंबर 5, व्यापारी साठवणूक धोरण. मोठे व्यापारी आणि गोडाऊन मालक हरभरा कमी पुरवठा करून भाव वाढवतात. बाजारात अचानक मोठा पुरवठा जर केला तर भाव कोसळतात. असे हे घटक हरभरा बाजारभावावर परिणाम करत असताना आपल्याला पाहायला मिळतं.
बाजारभावातील हे बदल जसे की आवक, मागणी आणि स्थानिक परिस्थितीनुसार बदलतात. शेतकऱ्यांनी आणि व्यापाऱ्यांनी स्थानिक बाजार समित्यांच्या अपडेटवर वेळोवेळी लक्ष ठेवून विक्रीचे नियोजन करावे. आता पाहूयात हरभऱ्याची सद्यस्थिती काय आहे. हरभरा bajarbhav काय आहे याची माहिती सविस्तर पाहूयात. हरभऱ्याच्या बाजारभावात सध्या विविध बाजार समित्यांमध्ये फरक दिसून येतोय. हरभऱ्याच्या मागणीमध्ये गेल्या काही महिन्यांमध्ये तेजी दिसली. शेतकऱ्यांच्या हरभऱ्याला जवळपास 8,000 रुपयांपर्यंत भाव मिळत होता, पण आता सरकारी भाव 5,300 ते 6,100 रुपयांच्या दरम्यान आहेत. 12 फेब्रुवारी 2025 रोजी पुणे बाजार समितीत हरभऱ्याचा सर्वसाधारण दर प्रति क्विंटल 7,900 एवढा नोंदवला गेला, तर दोंडाईचा येथे हा दर 5,699 इतका होता. सध्या हरभरा बाजारावर स्थितीवर नजर टाकल्यास महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये हरभरा दर वेगवेगळे आहेत. नेमकं या दिवशी बाकी बाजार समितीत हरभरा भावाची काय स्थिती होती तेही सांगते. महाराष्ट्र राज्य पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार या दिवशी हिंगोली बाजारात हरभऱ्याला सरासरी भाव 5,682 रुपये इतका होता. कारंजा बाजारात 5,475 रुपये इतका bajarbhav मिळाला. रिसोड बाजारात 5,600 रुपये इतका भाव मिळाला होता, तर लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीत 6,000 रुपये भाव मिळाला होता. अकोला बाजार समितीत 6,130 रुपये, अमरावती बाजार समितीत 6,025 रुपये इतका शेतकऱ्यांच्या हरभऱ्याला भाव मिळाला आहे. हरभरा भावातील तेजी मागील 2 महिन्यांमध्ये कमी झाली आहे. सध्या बहुतांश बाजारात हरभरा दर पहिल्यापेक्षा कमी झाले. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जुने हरभरे देखील येत आहेत. कीड लागलेल्या जुन्या हरभऱ्याला 5,000 रुपये प्रति क्विंटल असा दर मिळतोय, तर कीड न लागलेल्या जुन्या हरभऱ्याला 5,000 ते 6,100 रुपये प्रति क्विंटल असा दर मिळतोय. सध्या हरभऱ्याचा स्टॉक कमी प्रमाणात उपलब्ध आहे, त्यामुळे प्रक्रिया उद्योगाकडून हरभऱ्याला चांगली मागणी आहे. हरभऱ्याची आवक वाढल्यास आणि प्रक्रिया उद्योगाकडून मागणी तितकीच प्रमाणात राहिल्यास हरभऱ्याचे दर स्थिर राहू शकतात. मात्र आवकेत मोठ्या प्रमाणात घट झाली तर महिनाभरानंतर हरभरा पिकाची आवक बाजारात मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. बाजारात असलेली मागणी आणि आवक यावर हरभऱ्याचे दर अवलंबून राहते, असं देखील काही व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. त्यात यंदा ऑस्ट्रेलियातून हरभरा आयात वाढवण्याचा अंदाज आहे. असं असलं तरी शेतकरी हमीभावानं हरभरा विकू शकतात. आवकेचा दबाव कमी झाल्यानंतर हरभऱ्याला चांगला भाव मिळू शकतो असा अंदाज आहे. शेतकऱ्यांना प्रश्न पडलाय, पुढे दर कसे राहतील, तर तेही सांगते. सध्या बाजारात 5,300 ते 6,100 रुपयांच्या दरम्यान सरासरी भाव मिळतोय. बाजारातील आवक वाढल्यानंतर सरासरी दर हमीभावाच्या खाली जाण्याची शक्यता आहे. पण आयात काळात शेतकऱ्यांना सरकारच्या खरेदीचा आधार असेल, कारण सध्या सरकारकडे हरभऱ्याचा स्टॉक कमी आहे, त्यामुळे यंदा सरकार जास्त खरेदी करू शकतं. तसेच आवकेचा दबाव कमी झाल्यानंतर दर महिन्याभरात हमीभावाचा टप्पा पार करेल. तसेच पुढच्या काळात जर पातळी 6 ते 7,000 रुपयांच्या दरम्यान जाऊ शकते असा अंदाज देखील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. आता हा झाला बाजार अभ्यासकांचा अंदाज. शेतकऱ्यांना प्रश्न पडलाय, आम्ही काय करावं, हरभरा विकावा की ठेवावा, तेही सांगते.
हरभरा विक्री करताना प्रत्येक वेळी शेतकऱ्यांनी काही गोष्टी विचारात घ्यायला हव्या, जेणेकरून तुम्हाला याचा अधिक फायदा होईल. नंबर 1, bajarbhav आणि ट्रेड समजून घेणं. सध्या परिस्थिती काय आहे त्यानुसार स्थानिक आणि राष्ट्रीय bajarbhav तपासले पाहिजे. पाऊस, गारपीट यामुळे उत्पादनावर परिणाम होतो का ते पहा. जर मागणी जास्त असेल आणि पुरवठा कमी असेल तर दर वाढू शकतात. नंबर 2, बाजारपेठ निवड. स्थानिक बाजार समितीच्या तुलनेत मोठ्या बाजारपेठेत अधिक चांगले दर मिळतात. सरकारने ठरवलेली MSP तपासा आणि MSP पेक्षा कमी दर मिळत असल्यास सरकारी खरेदी केंद्रांमध्ये विक्री करा. नंबर 3, योग्य साठवणूक करा. आवश्यकता नसताना त्वरित हरभरा विकू नका. कधी कधी हंगाम संपल्यानंतर दर वाढतात. चांगल्या प्रकारे साठवणूक केली तर हरभरा खराब होण्याचा धोका टाळता येतो आणि योग्य वेळी विक्री करता येते. नंबर 4, हमीभाव योजनांचा लाभ घ्या. हमीभावावर माल विकण्यासाठी सरकारी योजनांचा लाभ घ्या. नंबर 5, व्यापाऱ्यांशी योग्य चर्चा करा आणि विविध बाजारपेठांमध्ये दराची तुलना करून मगच माल विक्री करा. ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल याची मला खात्री आहे. बाकी अजून तुम्हाला कोणत्या पिकाची अपडेट हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. बाकी तुमचं प्रेम असंच सदैव AgriCola सोबत असू द्या आणि माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.